Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
शहरातील शास्त्रीनगर भागात गजानन महाराज मंदिराजवळ एका सतरा वर्षीय अल्पवयीन मुलाजवळ नकली छर्याची गावठी बंदूक व चाकू सापडल्याने खळबळ उडाली. सतर्क नागरिकांचे ही बाब लक्षात आल्यामुळे हा प्रकार उघडकीस आला. याबाबत माहिती मिळताच पोलीस निरीक्षक मुरलीधर कासार यांनी त्वरित घटनास्थळी पोलीस पथक पाठवून मुलाला ताब्यात घेतले. काल रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास गजानन महाराज मंदिर परिसरात अज्ञात तरुण तोंड बांधून फिरताना काही नागरिकांच्या लक्षात आले. सदर मुलाला नागरिकांनी पकडले व चौकशी केली असता त्याच्या कमरेजवळ गावठी बनावटीची बंदूक व सुरा आढळून आला. नागरिकांनी त्वरित पोलिसांना सदर प्रकार कळवला असता पोलीस त्वरित घटनास्थळी दाखल झाले. सध्या जामनेर पोलीस स्टेशन येथे मुलाची चौकशी सुरू असून त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. तसेच शहरात अनेक अफवा पसरताना दिसून आल्या. नागरिकांनी कोणत्याही अफवांना बळी पडू नये व सतर्क राहावे असे आवाहन पोलीस निरीक्षक मुरलीधर कासार यांनी केले आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, जामनेर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.